Audio Jungle.
सर्वांना नमस्कार. मला ज्या भुसावळ जनतेने एक विश्वासाने निवडून दिलेला आहे, त्यांची जी माझ्याकडनं अपेक्षा आहे ती मी ठाम ठेवणार आणि त्यांची जी माझ्याकडनं कार्य आहे मी ते नक्की करणार. आणि संतोष भाऊ साहेब माझ्या पाठीशी आहे, मला कुठल्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही. आणि भारतातलं भुसावळ शहर हे सोनं करून दाखवणार. जे गोरगरिबांची मदत करणार म्हणजे करणार. चुकीच्या कामासाठी मी कोणत्याही गोष्टीला हो बोलणार नाही. जे मला पटेल मी तेच करणार आणि भुसावळच्या नागरिकला कुठल्याही गोष्टीचा त्रास येईल तेही मी सहन करून घेणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.